बीकेसीतील मिसिंग लिंक वाहतुकीसाठी आता खुला होणार आहे. प्रवाशांचे 15 मिनिटं वाचणार आहेत. वाहतूक कोंडी कमी होणार आहे. वांद्रे कुर्ला संकुल ते पूर्व द्रुतगती मार्ग यांना जोडणारा नवा रस्ता म्हणजे मिसिंग लिंक तयार झालेला आहे आणि लवकरच हा रस्ता प्रवासाकरिता खुला करण्यात येणार आहे. या नव्या रस्त्यामुळे प्रवासातला 15 मिनिटांचा कालावधी वाचणार आहे. तसेच MCA club, MTNL junction येथील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. दरम्यान याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहुयात.
वांद्रे कुर्ला संकुलातील पूर्व द्रुतगती मार्गांना जोडणारा नवा मिसिंग लिंक रोड हा आजपासून जो प्रवाशांकरिता सुरू होणार आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, जो हा रस्ता आहे, ह्या रस्त्याने आपण आलो तर US consulate आणि जे MCAकडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याला हा जोडला जाणार आहे. हा 180 मीटर लांब असा रस्ता आहे, जो BKC connector आहे, जो चेंबूरपासून इथे पूर्व द्रुतगती मार्गांना जोडतो आणि BKCला त्याच कनेक्टरखाली हा रस्ता आहे. एकूण पाहायला गेलं तर या रस्त्यामुळे MCA club आणि MTNL junction इथली वाहतूक कोंडी आहे ती कमी होणार आहे. हा रस्ता आहे जो आहे तो भूखंड क्रमांक 79 आणि 80 या रस्त्यांना जोडतो आणि या रस्ता 180 मीटर लांब असून सेबीची जी इमारत आहे 5 आणि 3 या दरम्यान आहे. 6 मार्गिका असणारा हा जो मार्ग आहे त्याला 3.98 कोटी रुपये इतका खर्च आला असून मिसिंग लिंक पूर्ण झाल्याने प्रवाशांना प्रवास करताना जे प्रवाशांना 15 मिनिटाची जी बचत होणार आहे, त्यामुळे ह्या मार्गाचा जो वापर आहे तो मुंबईकरांना होणार आहे आणि मुंबईकरांच्या वेळेत सह मुंबईकरांच्या जे इंधनाचीही बचत होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोडसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.